सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आहे नागपंचमी. सगळ्यांचा आनंदात, सुखात, समृद्धात मस्त असं एन्जॉय करत दिवस जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला रेश्माताई, तुमचं काय चाललंय? माझं आताशी झाले कपडे हे धुवून सगळं. आज आमच्यात काय पोळ्या हे काय करायच्या नाही ते काल मस्त. आणि तुम्ही बरेच जणांचा प्रश्न की रेश्माताई काल कसं ह्याला गेला वारवाला. आमच्या इकडे पंचमीच्या आदल्या दिवशी वारवाला जातात, म्हणजे भावाच्या उपासा दिवशी वारवाला जायचं. दुसऱ्या दिवशी पंचमी छान पोळ्या हे करायच्या, झोकं खेळायचं. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकरोबा असतो. गुरं मी बांधल्यात त्यासाठी बघायला आलते, तर म्हटलं चला कपडे धुवून झाली, सगळं झाले, आता काम आवारलं. पाणी नाही, मोटर जळली या वरच्या हिरवली, त्यामुळं इतका वैताग आलाय ना. इकडून नळ्या जोड, तिकडून नळ्या जोड, मोटर वर काढून ठेवली आहे, तुम्हाला दाखवते. आणि मला लागली सर्दी व्हायला, डोकंही खूप दुखतंय त्याच्यामुळं. पावसात मध्ये रानात रोज भिजलेलं आणि तीन त्याच्यामुळं त्रास होतोय. हे सगळं का व्यवस्थित केलं परवा दिवशी, लई तर राडा झालता. ह्याच्याकडेला ही झाडं ही काट केली सगळी आत्यांनी केलं. आणि तर मोगऱ्या झाडं ती पण आत्यांनी केलं. मोटर वर ओढून ठेवली आहे. भाऊजींना फोन करून करून कंटाळा आला, मोटर जळली पण भाऊजी काय आहे ना, तर विहिरीतलं पाणी एवढंच आहे, ते काय वाढत पण नाही, कमी नाही होत. पाऊस बंद आहे ना आता. रात्री झाली झिमझिम थोडी, पण झाडं ही अशी पाण्याने होत नाहीत ना. तुमच्या इकडे कशी कशी कोण कोण पंचमी साजरी करतात सगळेजण कमेंट करून सांगा. पोरांना पतंग हे आणायच्यात उडवायसाठी. यांचं कोणाचं काय काय चाललंय.
मोबाईल घे आणि बघत बस मस्त पैकी.
आमच्या घरी आज काय आहे काय माहिती, सगळी चालले ती.
बापू मला 50 रुपये द्या, पतंग घेऊन आलो.
आम्ही काय बिनकामाचं का होईना, मला काम नाही का? मी मोटरीचं बघायला आलतो.
अरे बिनलाजाचा धंदा आहे, म्हणजे आम्हीच बावळाट ठरलो ह्यांच्या पुढं. म्हणजे कालच्या धरण आम्ही फोन लावून लावून दमलो, पण भाऊजी काय आलं नाही.
काय काय झालं?
तर आता तुम्ही मोटर बघायला चाललाय का? म्हणजे मी सांगितलं, म्हणजे लईच अवघड झालं. पाणी आहे का तुम्हाला? असणार आहे म्हणून तर तुम्ही 8 दिवस झालं खुशीत आहे राव.
लय शहाणी तू.
पाणी नाही म्हणून पाणी
आज
काल कसं कसं पाणी भरलं तू बघितलं की?
कसं
1:30 वाजता कपडे धुतले.
मग का मोटर नीट करेना? म्हणजे सगळं
मनी लागते मनी.
कशाला तुमच्याकडे मस्त म्हणे इथं.
मित्रांनो पैसे लागतात मोटर.
अहो तुम्ही मन्यावलीच माणसं आहे, चला असून द्या.
मित्रांनो पैसे पैसे लागतात मोटर नीट करायला पैसे.
त्या घरात जाऊ का उचकाय?
हो हो का ताटर जा
कोण म्हणलं?
त्याचं कंडेल सर झाले, वायरिंग झाली, ती मोटर जळली
हा मग त्याला असं किती लागतं? तुमच्या त्या मसनीमुळे जळली, तुमची मसनीसारख्या चालू मोटर चालू बंद व्हायची. आता जोडा हो का, पाणी नाही 2 दिवस झाले, मला डोकं दुखतंय आता.
सगळं. वायर 300 फूट आणायचे, वायर आहे 10 रुपये मीटर.
हा आणा, काय आणायचंय ते आणा, असून द्या.
मोटर 3000.
तुमचं रोजच गुराळ चालू होईल माझ्या मागं. कोणतरी आले असत्या. बाय सगळ्यांना.